हिंदू धर्माचे भगवान श्रीरामचरणी अभिवादन व आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री महात्मा बसवेश्वर, संविधान विधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तसेच सर्व महापुरुषांना अभिवादन करून सुरुवात करत आहे. सर्वप्रथम बोलायचे म्हणजे गुंजेटी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून गुंजेटी येथे मंजूर झालेल्या पुलाच्या कामाच्या डायव्हर्शन विषयी बोलायचे आहे. सर्वप्रथम बोलायचे म्हणजे पर्यायी मार्गाविषयी तीन मीटरच्या तीन मीटरचा असा पर्यायी मार्ग असल्याचे बोलले जात आहे. समक्ष सांगायचे म्हणजे या पर्यायी मार्गाविषयी आज रोजी मी प्रत्यक्षात तिथे जाऊन वैयक्तिक लक्ष घातले असता पाच फूट म्हणजे दोन मीटरच्या आत असल्याचे माझ्या वैयक्तिक निदर्शनात आले आहे. पर्यायी मार्गाचा खूप त्रास होत असल्याचे नागरिकाच्या म्हणजे गुंजेटी येथील नागरिकांच्या, गुंजेटी तथा गुंजेटी परिसरातील गुंजेटी परिसरातील समक्ष यात गुंजेटी ही गाव कमीत से कम एक सात आठ खेड्याशी संलग्न असलेलं गाव आहे. यातील हा जो पर्यायी मार्ग आहे, हा जो मंजूर करते वेळेस सात आठ गावाशी जोडले गेले असल्याचे असे निदर्शनात आणून या पर्यायी मार्गाची मंजुरी करण्यात आलेली आहे. मंजुरी झाली, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा खूप सुंदर झाला. राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी यांचे खूप खूप आभार. परंतु त्या मंजूर करण्यात आलेल्या राजकीय पुढाऱ्यामार्फत व ज्या गुंजेटी गावात होत असलेल्या पुलाच्या कार्यासंदर्भात निदर्शन किंवा लक्ष न घालण्याविषयी आज मला समक्ष बोलावे लागत आहे. बोलायचं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तीन मीटरच्या जाग्यात दोन मीटरचा काम म्हणजे पाचशे दोन मीटरच्या आत हा कार्य चालू आहे. दोन मीटर पर्यायी मार्ग हा दोन मीटरचाच आहे. ॲक्च्युली अंदाजपत्रक नियमानुसार जनतेतून बोलले जात आहे की अंदाजपत्रक हा तीन मीटरचा आहे, परंतु तिथं अंदाजपत्रक अंदाज अंदाजपत्रकाच्या विषयी कार्य न चालत असता दोन मीटरमध्येच याचं काम केले गेलेलं आहे. तसेच दुसरा पर्यायी मार्ग म्हणून विनाकारण जनतेची दिशाभूल करण्याचा प्रकार हा होत असल्याचं जनतेतून म्हणलं जात आहे. पर्यायी मार्ग हा पाचशे मीटरच्या आत असावे असे काही राजकीय, सामाजिक, ज्येष्ठ, प्रतिष्ठित व अभ्यासू व्यक्ती व्यक्ती व नागरिकाच्या माध्यमातून चर्चा होत आहे. तसेच यात मुद्दा क्रमांक दोन, आपल्या गावातील मेन रोडला जो राज्य क्रमांक रस्ता असून त्यालगतची जी झाडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रमाणे अत्कारित असताना ते ठिकाण लिलाव न होता जी झाडी लिलाव व्हायची होती ही लिलाव व्हायचे ठिकाण महत्वाचे सांगायचे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठिकाणी मंजूर व्हायचे होते. हा लिलाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालय किंवा ऑफिस ठिकाणी न मंजूर होता वैयक्तिक इतर ठिकाणी लिलाव करण्यात आले व परस्पर विक्री करून त्याची विल्हेवाट लावली गेली आहे असे जनतेतून चर्चा होत आहे. यामध्ये पण काहीसे गुपित दडले असल्याचे जनतेतून बोलले जात आहे. साईड आज रोजी मी सहज बाहेर फिरून म्हणजे सांगायचं म्हणजे आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसला भेट देऊन तिथे ज्यावेळेस गेलो होते आपले जे वाय सर तेथे अवेलेबल नसल्या कारणास्तव मी तिथून परत आलो. परत येथे वेळेस साईडवरती गेले असता तेथे कोणतेही अधिकारी कोणतेही अधिकारी ठेकेदार उपस्थित नव्हते व कार्य संदर्भात कोणीही लक्ष देत नसल्याचे निदर्शनात आले असून रात्री शालेय विद्यार्थ्यांना होत असलेल्या होत असलेल्या त्रासाचा म्हणजे साधारणतः मी सायंकाळी सात वाजेपर्यंत सायंकाळी ज्यावेळेस रात्री अंधार झाला होता त्या सात वाजताच्या कालावधीत मी तेथे समक्ष थांबून पाहिलेलं आहे की रात्री सात वाजता क्लासेस करून जो जे सांगायचं म्हणजे व शालेय विद्यार्थी जे बारावी, अकरावी, दहावी हे जे विद्यार्थी आहेत ते त्या पुलावरून रात्रीच्या टायमात अंधारात अंधाराच्या काळात त्या रस्त्याने येत असतात. त्यांच्या संदर्भात काहीसा अनुचित प्रकार घडल्यास याला जिम्मेदार कोण? ठेकेदार का लोकप्रतिनिधी? कोण जिम्मेदार यांना? याचे लक्ष कोण घालणार? शालेय विद्यार्थ्यांना होत असलेल्या त्रासाची दखल कोण घेत आणणार? माझ्या समक्ष माझ्या समक्ष तिथे पाहिले असता हे सर्व काही निदर्शनात आले. या संदर्भात सविस्तर माहिती सार्वजनिक विभागाने याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग व तथा जे गावातील मेन रोड संलग्न कट करण्यात आलेल्या झाडांची वन विभागीय कार्यालय यांच्या माध्यमातून चौकशी व्हावी व गावातील होत असलेल्या गुंजेटी येथील गुंजेटी येथील होत असलेल्या पुलाच्या कामाच्या संदर्भात सविस्तर माहितीविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालून या संदर्भात चौकशी करावी व लक्ष घालावे. चौकशी करावी अशी महत्वाचा मुद्दा नसून त्या संदर्भात होत असलेल्या कामाविषयी लक्ष घालावे व तसेच गावातील गाव पुढाऱ्यांनी व गावातील युवा वर्गांनी व तसेच गावातील ग्रामपंचायत कार्यालयाने कसल्याच गोष्टीचा विचार न करता यामध्ये लक्ष घालावे. कारण हा जो पूल बनणार आहे हा गावातील युवा वर्गांसाठी, त्याच्यानंतर आपल्या पाल्यांसाठी महत्वाचा ठरणार आहे. हा अगर हा जो पूल आहे हे भविष्यात भविष्यातील येणाऱ्या आपल्या पाल्यांसाठी महत्वाचा आहे. याकडे कोणत्याच गोष्टीचा विचार न करता याकडे लक्ष घालून काळजीपूर्वक वेळेवरती वेळोवेळी तिथे वेळ देऊन आपण लक्ष घालावे ही नम्र विनंती. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकारी व जेव्हा अधिकाऱ्यांना ही विनंती आहे की आपण दिवसातून साधारणतः जास्ती वेळ नाही, कमीत कमी वीस मिनिट वीस मिनिटाचा कालावधी आमच्या गुंजेटी येथील या पुलाच्या कामासंदर्भात लक्ष घालून पाठपुरावा करून चौकशीविषयी किंवा कामात कसला भ्रष्टाचार होऊ नये या संदर्भात लक्ष घालावे ही नम्रतेची विनंती. मी भारतीय जनता पार्टीचा शाखाध्यक्ष मल्लिकार्जुन साखरे हे सर्वांना विनंती करतो, गाव पुढाऱ्यांना, ग्रामपंचायत कार्यालयांना व सार्वजनिक बांधकाम विभागांना व जो गावातील होत असलेला जो वन विभागातून जे कट करण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करण्यात येते की मेन रोड संलग्न असलेल्या झाडाच्या जो लिलावाचा विषय झालेला आहे या संदर्भात लक्ष घालावे ही विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.